सोलापूर जिल्ह्यासह अनेक भागात पुन्हा पावसानं हजेरी लावली आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. आजही राज्यात अनेक भागात मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे राज्यातील हवामानात मोठा बदल झाला असून पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. यामुळे येत्या राज्यात बहात्तर तासात बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. हवामान विभागानं मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता असून घाटमाथ्यावर देखील पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार साधारणतः तीन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर या कालावधीत पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याची वाटचाल आता मध्य भारताच्या दिशेनं होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे आज रविवार रात्रीच्या सुमारास जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. Bureau report, Jansabut news, Solapur.